नमस्कार मित्रमैत्रिणींनो, जय महाराष्ट्र, जय शिवराय, जय ज्योती, जय भीम. मित्रांनो, 1 जानेवारी निमित्ताने मी एक पोस्ट टाकली होती सोशल मीडियावर आणि त्याच्यामध्ये मी माझा स्वतःचा टी शर्ट त्याच्यावर भीमा कोरेगावचा विजयस्तंभ, ज्याला वॉर मेमोरियल म्हटलं जातं, ही जुनी इंग्रज लोकांची पद्धत होती. ते जिथे जिथे <clears throat> युद्ध व्हायचं किंवा ज्या वेळेला युद्ध व्हायचं तेव्हा त्या युद्धामध्ये जे लोक शहीद व्हायचे त्या शहीदांच्या नावं कोरलेला एक स्तंभ उभा राहायचे. त्यांचे नावं आणि थोडेफार त्याच्यात डिटेल्स पण द्यायचे, ते कधी वारले, कुठे वारले, कुठले त्यांची पोस्ट काय होती असं. तर भीमा कोरेगावचा विजयस्तंभ जो आहे 1 जानेवारी 1818चा, याच्यामध्ये 500 लोकांचे नावं आहेत. आणि याच्यामध्ये याला जरी महार सैन्य म्हणत असलं तरी हे महार सैन्य एक्सक्लुझिव्हली नव्हतं, याच्यात मेजॉरिटी महार होते. याच्यामध्ये राजपूत वगैरे इतर जातींचे देखील लोक त्यावेळेला होते. आणि <clears throat> हे ब्रिटिश ईस्ट इंडिया कंपनीची ही सैन्याची तुकडी होती ज्यांनी पेशव्यांच्या सैन्याच्या तुकडीला हरवलं. महारांनी ब्राह्मणांना हरवलं असं जे म्हटलं जातं तर ते शब्दशः तसं नाही आहे. ब्राह्मणांचे जरी ती इन्चार्ज असले, पेशवे ब्राह्मण असले तरी सैन्यामध्ये काही ब्राह्मण नव्हते. ते सगळे परत 18 पगड जातीचे लोक जे शिवरायांच्या हिंदवी स्वराज्यापासून चालत आलेले आणि ते पेशव्यांनी टेकओव्हर केलेलं होतं. तर हा लढा पेशवेविरुद्ध <clears throat> इंग्रज ईस्ट इंडिया कंपनी असा होता. हा लढा भारत विरुद्ध इंग्लंड असा देखील नव्हता, कारण त्यावेळेला भारत नव्हतंच, भारत ही संकल्पनाच नव्हती तेव्हा. भारत ही संकल्पना इतिहासामध्ये जर मोठ्या अर्थाने बघितलं तर तीनदा फक्त झालेली आहे. एक म्हणजे जम्बूद्वीप जेव्हा सम्राट अशोकाच्या नेतृत्वाखाली एक झालं होतं. दुसरं म्हणजे मुघल साम्राज्य, इस्पेशली औरंगजेबाच्या काळामध्ये मोठ्या प्रमाणावर ही जी भूमी आहे, जिला आज आपण भारत म्हणतो, ती एका अंमलाखाली आली होती. आणि स्वातंत्र्यप्राप्तीनंतर, ब्रिटिश स्वातंत्र्यप्राप्तीनंतर आणि त्याच्या आधी देखील गांधीजींच्या नेतृत्वाखाली आणि काँग्रेसच्या नेतृत्वाखाली संपूर्ण <clears throat> जो भूभाग आहे तो एक झाला होता ब्रिटिशांविरोधामध्ये. परंतु जेव्हा पेशवे <clears throat> लढले ब्रिटिश ईस्ट इंडिया कंपनीशी, त्यावेळेला भारत नावाची एक संकल्पना नव्हती, कोणी स्वप्नात पण पाहिलेलं नव्हतं. त्यामुळे ही लढाई एका राजवटीची, राज्याची दुसऱ्या राज्याची एवढीच लढाई होती. जशी औरंगजेबाविरुद्ध हिंदवी स्वराज्य, छत्रपती शिवराय, ही काय हिंदू मुस्लिम किंवा भारत पाकिस्तान असं लढाई नव्हतं. एक राज्य भारतभूमीवरचं दुसऱ्या राज्याशी लढतंय, तेव्हा भारतभूमी असं देखील नव्हतं. त्यामुळे याला कोणी भारताविरोधात लढत होते आणि भारतासाठी लढत होते असे कोणी गैरसमज करू नये. इंग्रज सत्तेविरुद्धचा लढा हा भारतासाठी होता आणि त्यावेळच्या लढ्यामध्ये ज्यांनी ज्यांनी भाग घेतला, कारण त्यावेळेला संपूर्ण भूभाग जागृत झाला होता आणि या इंग्रजांना परक्यांना हाकलून न्यायचं, कारण त्यांचं सत्ता केंद्र हे लंडनमध्ये होतं. ते असं नव्हतं की इंग्रजांची सत्ता ही भारतातच त्यांचे इन्चार्ज आहेत आणि ते तिथेच राहतात आणि ते तिथलं घराणं चालवतंय असं नव्हतं. इंग्रजांचं सत्ता केंद्र इंग्लंडमध्ये होतं, लंडनला राणी, आणि तिथून ती चालवत होती, त्यामुळे ही परकीय सत्ता होती. भारतात असं फार क्वचितच झालं आहे की बाहेरचं सत्ता केंद्राने सत्ता चालवलेली आहे. मेजॉरिटी जे मुस्लिम राजवटी होते ते तिथे भारतात येऊन त्यांनी स्थायिक झाले, त्यांच्या पिढ्यानपिढ्या तिथे सेटल झाल्या, स्थानिकांशी लग्न केले, व्यवहार केले, संस्कृतीचं एक्सचेंज झालं, अशा प्रकारे मिक्सिंग झालेलं आहे <clears throat> most केसेसमध्ये. तर मूळ विषयावर येऊया की मी ही जी पोस्ट टाकली होती याला खाली ट्विटरवर मेनली काही जे किडे असतात, मनुवादी किडे, भाजपच्या IT सेलचे म्हण असतात, काही विशिष्ट आडनावाचे लोक असतात, ते नकारात्मक अत्यंत अश्लील भाषेमध्ये वैयक्तिक टीका करणाऱ्या पोस्ट टाकतात. पण त्यातल्या एक दोन पोस्ट ज्या मला जाणवल्या की ही गद्दारी केली होती महारांनी आणि <clears throat> झाडू लावलेलं, गळ्यात मडकं घेतलेलं, अशा प्रकारच्या वगैरे त्यांनी फोटो टाकलेले आहेत आणि असं तुच्छ पद्धतीने त्याच्यावर लिहिलेलं आहे की तो सैनिक सापडला पेशव्यांविरुद्ध ब्राह्मणांविरुद्ध लढणारा, असं तुच्छ लिहिलेलं आहे आणि गद्दार म्हटलेलं आहे त्या पोस्टमध्ये. तर त्याच्यावरून मला सुचलं की हे एक सण आत्ताशी कुठे साजरा करायला लागलेले आहेत. महार, बहुजन, महार तर आता राहिले नाही आहेत फारसे, सगळे बौद्ध त्यांच्या मूळ धर्मात गेले आहेत. त्यांच्या पूर्वजांचा मूळ धर्म नागवंशीयांचा श्रमण संस्कृतीतला होता, बौद्ध हा सगळ्यांचाच होता, ब्राह्मण सोडले तर. परंतु ते आता एकेकाला जागृती होते तसं ते जागे होत आहेत. तर <clears throat> यांना एक सण आत्ताशी कळला आहे की एक विजय आपण आपल्या लोकांनी हा पेशवेशाही नष्ट करण्यासाठी, ब्राह्मणशाही जी आधुनिक इतिहासाच्या काळामध्ये झाली ती नष्ट करण्यासाठी एक विजय आपल्याला मिळाला होता आणि तो आपण साजरा केला पाहिजे. आणि ते देखील त्यांच्या बापाने, आमच्या सगळ्या बापाने म्हणजे बाबासाहेब आंबेडकरांनी आम्हाला ते सांगितलं की हे असं असं इथे होतं, तुम्ही शूरवीर आहात, म्हणून ते त्याचा विजयोत्सव साजरा करतात. आता त्याला गालबोट लावण्याचा प्रयत्न याच मनुवादी सरकारने केला, त्याला बदनाम करायचा प्रयत्न केला, दंगली करवल्या आणि आता ते स्ट्रॉंग होतं आहे. आता त्याच्यात फक्त पूर्वीचे महार नाही, आता सगळेच सहभागी व्हायला लागलेत. आता ब्राह्मणांना पण नाईलाजाने शुभेच्छा द्याव्या लागतात. परंतु जी मानसिकता आहे की हा एक विजय त्यांचा मिळालेला, त्यांनी त्यांच्या स्वाभिमानाचा विजय आहे हा, त्यांच्यावर पिढ्यानपिढ्या झालेल्या अत्याचाराचा एक वचपा काढण्यासाठी झालेली ही घटना आहे. ती छोटी असेल मोठी असेल आणि त्याच्यात मारले गेलेल्यांचं अजिबात समर्थन करायचं नाही. हा धर्म नाही, हत्येचं समर्थन करणारा सनातन धर्म नसतो, लक्षात घ्या मित्रांनो. जे मारून त्याचा विजय साजरा करण्याची जी प्रथा आहे ही ब्राह्मण धर्माची आहे, ही द्वेषाची परंपरा आहे. म्हणून तुम्ही बघा, प्रत्येक बुद्ध सोडला तर प्रत्येक जे ब्राह्मण अवतार जे आहेत हे हत्या करणारे चे प्रतीक म्हणून केले आहेत. आता ते किती अवतार खरे आहेत हा वेगळा विषय आहे. हत्या करणे, मारणे, रावणाला मारलं, याला मारलं, त्याला मारलं, बळीला मारलं, ह्या असुराला मारलं, म्हणजे मारणं, बकासुराला मारलं, शाहिस्ते खानाला मारलं म्हणून ते परत अफजल खानाला मारलं, याचा ते विजयोत्सव साजरे करतात, गणेशोत्सवामध्ये त्याचं भांडवल करतात. तर हा धर्म नाही. हत्या ही वाईट असते आणि परंतु ती काही ठिकाणी संरक्षणासाठी म्हणा किंवा काही राज्याच्या शिस्तीसाठी इतिहासात केल्या गेल्या आहेत, पुढेही होणार, परंतु त्याचा विजयोत्सव साजरा करणं हे आता हिंदूंनी बंद केलं पाहिजे. ही हिंदूंची मूळ संस्कृती नाही, जे हिंदू सनातन स्वतःला म्हणतात ते. ही ब्राह्मण संस्कृती जी आहे विद्वेषाची, अवतारांची, याच्यामध्ये ते आहे. हिंदूंचा मूळ संस्कृती ही नाही. हिंदूंची मूळ संस्कृती ही सनातन धर्म आहे. सनातन धर्म हा वैराने वैर शमत नाही, तर ते मैत्रीने शमतं, करुणेने शमतं, ही बुद्धाची शिकवणूक सांगणारा हा मूळ सनातन धर्म आहे. तर <clears throat> माझ्या मनात असा विचार आला की हे जे लोक आहेत, हिंदू लोक, हे किती सण साजरे करतात पूर्ण वर्षभर, आणि हे सण बहुतांश सण असे आहेत की याच्यामध्ये त्यांचं हिंदूंचंच, हिंदू म्हणजे मी कोण म्हणतोय, महात्मा फुलेंच्या भाषेमध्ये शूद्र, अस्पृश्य, इथले आदिवासी जो समाज आहे यांचं पूर्वी <clears throat> पूर्वजांचं पतन झालंय, हार झाली आहे, यांचा अपमान झालेला आहे, किंवा त्यांना बदनामी करून किंवा त्यांचा खोटा प्रचार करून त्यांना आता बदनाम केलं जातं आणि त्या त्या रूपाने सण साजरे केले जातात. हे सण ज्यांच्या पूर्वजांच्या हारसाठी किंवा अपमानासाठी, पतनासाठी साजरे केले जातात, तेच या सणांना मोठ्या प्रमाणावर साजरे करतात. म्हणजे शूद्र, अस्पृश्य, आदिवासी हे जे सगळे लोक आहेत, त्या फॉर that matter even राजपूतसुद्धा, म्हणजे राजपूत जे काही काही जे सण साजरे करतात हे त्यांच्याच पूर्वजांचा अपमान करणारे सण आहेत आणि हे कित्येक आहेत, लक्षात घ्या. म्हणजे याच्यावर पुस्तकं लिहिलेले आहेत बऱ्याचशा बहुजन लेखकांनी, हे सगळे एक्सपोज करणारे. मग हे तुळशी लग्नापासून सुरू होतं. तुळशी म्हणजे वृंदा, ही बहुजन नायिका, एक महाराणी, तिचा बलात्कार करून ती त्यावेळेला विष्णूने तिचा बलात्कार केला असं ब्राह्मण ग्रंथ सांगतात, आणि तिचं दरवर्षी विष्णूशी तुळशी लग्न लावायचा हे बहुजन साजरा करतात. म्हणजे बहुजन लोक स्वतःचा अपमानकारक गोष्टी या वर्षानुवर्ष, शतकानुशतकं करतायत. राम अरहंत रावण, जो बुद्ध धम्मातला एक अरहंत झालेला व्यक्ती आहे, त्याला वाल्मिकी रामायणने ब्राह्मण ग्रंथामध्ये असुर ठरवलं आणि त्याने किडनॅपिंग केलं सीतेचं असं ठरवलं. हे साफ खोटं आहे. तो अरहंत आहे. हे लंकावतार सुत्तामधलं त्यांनी उचललं आणि त्यावेळेला जो एक प्रसिद्ध पात्र होत होतं बुद्धिझममधलं त्याला बदनाम करण्यासाठी त्याला असं रंगवलं. त्याच्यामधला राम हा बोधिसत्व राम, बुद्धाने पूर्वीचा जो सांगितलेला आहे दशरथ जातकामध्ये की माझा पूर्वजन्म आहे हा राम, त्याला उचललं वाल्मिकीने. त्याच्यातली रामाची बहीण जी होती, सख्खी बहीण सीता, तिला उचललं, त्यांचा दोघांचा आपसात लग्न लावलं आणि मग त्या उरलेल्या स्टोरीवर ते वनवासात जातो आणि मग तिथे तिचं अपहरण होतं आणि मग तो कसा वालीला मारतो, परत आल्यावर शंभुकाला मारतो, हे सगळं घुसडलं. आणि ह्या असं असून देखील शूद्र, अस्पृश्य, आदिवासी लोक ह्या रामाला मानतात. आता त्यांना हे कळायला लागलंय की हे रावण दहन हा आपला सण नाही, पण तरी ते साजरा करतात. अशा अनेक सण आहेत हिंदूंच्या प्रथांमध्ये. बळीराजाला मारलं त्याचा सण आहे, परशुरामाच्या विजयाचा सण आहे. राजपूत लोक शुद्ध नवक्षत्रिय जे झालेले आहेत, नवक्षत्रिय याच्यासाठी की पृथ्वी निक्षत्रिय झाली होती आणि मग ती कशा पद्धतीने क्षत्रिय पुन्हा आले, तर ह्या क्षत्राण्या ब्राह्मणांकडे गेल्या आणि त्यांनी त्यांच्याकडे मागणी केली की तुम्ही आमच्याशी संभोग करा आणि आम्हाला पुत्र पुत्री द्या, आणि मग नवीन क्षत्रियांचा जन्म झाला. राजपूत लोक तरी त्या परशुरामाला मानतात, तरी त्या अक्षय तृतीयेमध्ये ते साजरा करतात, अशा अनेक सण साजरे करतात. स्वतःच्या पूर्वजांचा मूळ इतिहास विसरून की त्यांचे पूर्वज हे नागवंशीय होते, श्रमण संस्कृतीतले होते, खत्तीय म्हणजे क्षत्रिय होते, हे विसरून हे सगळं करतात. आत्ताशी कुठे काही गोष्टी हे लोक यांना जाणीवा झाल्या आहेत, यांचा स्वाभिमान जागृत झाला आहे. बाबासाहेबांच्या भाषेत गुलामांना गुलामगिरीची जाणीव झाली आणि ते एखाद दुसरा सण साजरा करायला लागला आहे. त्याचा देखील इतका राग या मनुवादी लोकांना येतो, ब्राह्मणवादी लोकांना येतो की ते परत त्यांची ते लोटा लावलेला आणि झाडू लावलेले असे चित्र टाकून हिनवणी करतात, हिनवणूक करतात. अशा ही जी वृत्ती आहे की नेमकं बरोबर 6 डिसेंबरच्याच दिवशी बाबरी मशिदीवर हल्ला केला जातो. कुठली बाबरी मशीद? साकेत, जिला आता अयोध्या म्हणतात, की जिच्या उत्खननामध्ये कुठेही राम मंदिराचे पुरावे आढळले नाहीत, परंतु जे उत्खनन झालं त्याच्यामध्ये सगळे बुद्धिस्ट शिल्पकलेचे मोन्युमेंट्स आढळलेले आहेत. अशा बाबरी मशिदीला पाडण्यासाठी बरोबर 6 डिसेंबर निवडला जातो. बरोबर जे 26/11चा दिवस जो संविधानाचा दिवस आहे त्या दिवशी षडयंत्र केलं जातं. ह्या सगळ्या गोष्टी हे सगळे सहन करतात आणि हे एक फक्त साजरं करायला लागला आहे त्याचा इतका वचपाकाळ, कधी दंगली घडवतात, कधी भीमा कोरेगाव BK 16 म्हणून लोकांना जेलमध्ये टाकतात, तर कधी तुम्ही अशा प्रकारच्या पोस्ट करता, गद्दार म्हणता. तर हे जे आहे हे कलुषित करणारं जे वातावरण आहे, आता गुलाम जागा होतोय म्हणून तुम्हाला राग येतो आहे हे, आणि तुम्ही अशा प्रकारे त्याचा द्वेष परत सुरू केलेला आहे, हे चुकीचं आहे.
कारण गुलाम जागा होत राहणार. तुम्ही किती दिवस गुलामाला गुलाम करून ठेवणार? त्यांची मानसिकता जागी होणार तेव्हा ते जास्त जास्त विद्रोह करणार. आता त्यांनी वामनाला बळीराजाच्या विरोधातला आहे म्हणून वामन नाकारलेला आहे, पुढे बाकीचे पण अवतार नाकारले जाणार, हळूहळू हे सगळं होणार. त्यामुळे हे आता सामंजस्याने करावं लागणार. सत्य स्वीकारा की पुराण, रामायण, महाभारत आणि या सगळ्या ज्या भाकडकथा ज्या गोष्टी लिहिलेल्या आहेत हे सत्य नाही आहेत. हे त्यावेळच्या ब्राह्मणवादी लेखकांनी, आता मनुस्मृती काय सत्य आहे का? मनुस्मृती ब्राह्मणांना वेगळा न्याय देते, शूद्रांना वेगळा न्याय देते. ज्या ज्या गुन्ह्यामध्ये शूद्राचे हातपाय कापून टाकते, मान कापून टाकते, त्याला मारून टाकते, त्याच गुन्ह्यामध्ये ब्राह्मणाला ते म्हणतात फक्त त्याला एवढं एवढं इतके इतके सिक्के त्याला दंड करा. अशा प्रकारची न्यायसंहिता आहे ती. ही खरी असणार आहे का? मग हिच्या विरोधात आता हे जर आवाज करतात तर तुम्ही ते समजून घेतलं पाहिजे आणि उलट तुम्ही पण निषेध केला पाहिजे, तुम्ही पण हे मानलं पाहिजे चांगल्या गोष्टी झालेल्या आहेत, लक्षात घ्या. तर हे म्हणून मी ती जे फेसबुकवर मी पोस्ट केली की बोलतो याच्यावर की एक सण एक भीमा कोरेगाव ते साजरा करायला लागले तोपर्यंत मनुवाद्यांच्या बुडाला आग लागली, त्यांचा जळफळाट व्हायला लागला. यांना जर हे जर सगळेच्या सगळे शूद्र जागे झाले, अस्पृश्य जागे झाले, आदिवासी जागे झाले, राजपूत जागे झाले तर वातावरण काय होईल? त्यामुळे हे इथून पुढे अशा प्रकारचे हे वातावरण न करता तुम्ही इतके शतकं ते तुमच्या विजयाच्या समारंभांमध्ये, उत्सवांमध्ये साजरे झाले, आता थोडंसं सहन करा, थोडा टॉलरन्स ठेवा, तुम्ही पण त्यांच्यामध्ये सहभागी व्हा. असं चुकीचं त्यांना दूषण, त्यांना गद्दार नका म्हणू, हा त्यांचा देश आहे, ते मूळ निवासी आहेत. ही जी थेअरी जी आहे ही खोटी नाही आहे. भारतभूमीवर मायग्रेशनमध्ये ते आधी आलेले आहेत आपल्या इतरांच्या, जे नॉर्थ इंडियातले आहेत किंवा सवर्ण स्वतःला म्हणतात यांच्या आधी ते आलेले आहेत. ह्या देशावर आधी त्यांचा अधिकार आहे. त्यांच्यातले बरेचसे लोक आता मुस्लिम ख्रिश्चन झालेत, त्यांना देखील तुम्ही परके म्हणू नका, हे त्यांचेच भावंड आहेत आणि सगळेच झाले आहेत, ब्राह्मण राजपूतापासून सगळे मुस्लिम ख्रिश्चन झाले आहेत, तो काही प्रश्न नाही आहे. त्यामुळे एका भीमा कोरेगावने एवढा राग येत असेल तर हे पुढे अजून जागृत होणार आहेत, सगळे हे पेटून उठणार आहेत. त्यामुळे तुम्ही त्यांच्या या विवेकाच्या वाटचालीमध्ये सहभागी व्हा, सहकार्य करा, त्यांना समजून घ्या, तुमचा टॉलरन्स वाढवा, त्यांना शत्रू म्हणून डिक्लेअर करू नका, हीच माझी विनवणी आहे. नाहीतर देशामध्ये अत्यंत अस्थिर अशी परिस्थिती निर्माण होईल, म्हणजे समाज हा स्थिर होणारच नाही. जसं आता हे RSS BJPवाल्यांनी हिंदू मुस्लिम, भारतीय पाकिस्तानी अशा प्रकारचे वाद करून समाज अस्वस्थ केला आहे, हा पुढचे शतकानुशतकं मग असाच अस्वस्थ राहील, कारण लोक जागृत होणारच आहेत, त्यांना समजणारच आहे सगळं जे काय आहे सत्य त्यांच्या पुढे येणारच आहे. आणि नुसते केवळ SC ST OBC जागे होणार नाही आहेत, तर हे सवर्णांमधले पण जे लोक आहेत ते जागे होतील आणि तेही प्रश्न विचारायला लागतील. तर त्यांना urban Naxalite, anti Hindu, anti हिंदुस्थानी, असं अँटी इंडियन असं म्हणून तुम्ही किती दिवस करत राहणार? सत्य स्वीकारा आणि ह्या भूमीचा जो बहुतांश बहुजन समाज आहे याच्या आनंदामध्ये, याच्या प्रगतीमध्ये, याच्या प्रोग्रेसमध्ये सहभागी व्हा. एवढंच मला सांगायचं आहे. जय भीम, जय Bhima Koregaon.